सक्सेसफुल झालेले आहे, डन.
सगळं हिच्यामुळे झालेलं आहे.
का?
कारण की हिने केलेलं आहे हे. हे याच्यात माझा काहीच संबंध नाही.
Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे बेंदूर. महाराष्ट्रातला बेंदूर हा पहिला सण असतो आमच्याकडे. पहिला सण आणि मुळाचा सण असं बोललं जातं. ज्या मुळाच्या सणला जर आपल्याला म्हणजे जर मुळाचा सण करता आला तर मग पुढचे सण सगळे मिळतात असं बोललं जातं. तर त्यामुळे आज आमच्या घरी घाट घातलेला आहे पुरणपोळीचा. हे बघू शकता तुम्ही, दाखव. आणि खरं तर हे सगळे मी अगोदर करणार होते, व्हिडिओ पण शूट करायची होती मला, पण माझा फोन घेऊन गेला होता भाऊ, त्यामुळे मला आत्ता मिळाल्यानंतर फोन. हे पूर्ण अगोदरच मी रेडी करून ठेवलेलं आहे आणि पीठसुद्धा अगोदर करून ठेवलेलं आहे, फक्त आता लाटायच्या बाकी आहेत. तर मी ट्राय करणार आहे, पहिल्यांदाच करणार आहे. सो बघूया कशा होत आहेत ते. बाकी सगळं तर मी केलं व्यवस्थित, पूर्ण वगैरे अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता लाटता वेळेसच समजेल की खरी मजा काय आहे, म्हणजे झालं की नाही व्यवस्थित ते. तर बघूया. मम्मीने सांगितले की करून बघ ट्राय, जर झालं असेल ठीक आहे, नाही झालं तर मग मम्मी आल्यानंतर मग बनवेल, म्हणजे लाटेल आणि भाजेल वगैरे. तर चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, बघा शेवटपर्यंत की मला पुरणपोळ्या जमतात की नाही. चला तर आता हे आपलं पुरण आहे ते रेडी झालेलं आहे. मिक्सरमध्ये आम्ही बारीक केलं आहे. त्यावेळेसचा व्हिडिओ नाही घेता आला कारण की माझा फोन अण्णा घेऊन गेला होता. आत्ता मी फोन व्हिडिओला चालू करते. आणि हे बघा इकडे पीठसुद्धा रेडी केलेलं आहे, मळून ठेवलं होतं, भिजत म्हणजे नरम होईल आणि प्लस थोडंसं पोळ्या आहेत त्या मऊ लुसलुशीत होण्यासाठी. हे पहिल्यांदाच मी ट्राय करणार आहे पुरणपोळ्या. ह्याच्या अगोदर पण केल्यात, पण फर्स्ट टाईम असं मम्मी नसत्या वेळेस करते. सो बघूया आपण कशा होतात ते, तुम्ही पण कंटिन्यू बघा.
झालं.
मला पण दाखव,
बंद करू.
माझा चेहरा घे. आता हा पिठाचा गोळा आपला रेडी झालेला आहे पुरण बनवण्यासाठी, म्हणजे पोळ्या बनवण्यासाठी. तर आता हे असंच मळतात की नाही मला नाही माहीत, पण मी असंच केलेलं आहे. सो आता मम्मीला ज्यावेळेस मी व्हिडिओ दाखवेल की मी असं असं केलं होतं, त्यावेळेस मला समजेल की हे बरोबर होतं की नव्हतं ते. बरोबर नसेल तर मला ती ओरडा तर देईलच, आणि तुम्ही पण कमेंट करून सांगा जर चुकीचं असेल तर ही पद्धत. तर आता मी हा एक घेतलेला आहे छोटासा गोळा. पहिले एक छोटीशी करून बघूया ना.
त्याची राख रांगोळी नको यायला.
गप ग.
काय होणार नाही, दोघींना चार शिव्या पडतात, अजून काय नाही होणार.
हा ना. तर आता मी छोटासा एक हे घेतलेला आहे. आता काहीतरी मम्मी अशी अशी करते, असं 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 करते ना.
त्याच्या बाबतीत काय ते सांगितले मम्मीने कालच बोलले, जरासं पुरण टाकायचं त्याच्यात, जरासं म्हणजे जेवढा हे आहे तेवढा नाही टाकायचा, त्याच्यावरून थोडंसं कमी टाकायचं.
तर जरासं नाही बोलली, जेवढं हा असं बोलली,
हां, संध्या तर हो म्हणून टाकायला असं बोललेली ते काल.
बरोबर आहे ना.
थोडासा घ्या अजून, तो थोडा घे, एवढा मोठा थोडे होते.
पण मला वाटतं पुरण कडक झालंय बघ ती मम्मी ओरडेल आता. पण पुरण असं लाल लाल का दिसतंय?
अरे तो हे जास्त असणार ना, काय बोलतात.
आता ह्याच्यामध्ये मी टाकायची प्रोसेस केलेली आहे चालू. आणि माझं पुरण आहे ते झालेलं आहे घट्ट. हे श्रीकृष्ण बस होऊ दे एक
हे सगळं हिच्यामुळे झालेलं आहे, कारण की हिने केलेलं आहे हे.
का
हे याच्यात माझा काहीच संबंध नाही.
<laughs> बरं. भक्तीचा याच्यामध्ये काही संबंध नाही, फक्त तिने मदत केली आहे माझी. जो कुछ भी ये सब समा घटा किया है मैंने ही किया है. ये सब मेरा ही कराया धराया बोलते हो.
झालं ना.
सो असं असं
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय.
हॅलो गोंधळ
माया आता अण्णा असेल.
मम्मी बाई
अरे
लकी कुठे आहे? लकी
तिकडे.
अच्छा, तेव्हा तरी म्हटलं
कशाला बोलायचं, बोलायचं पळून गेला काय माहिती, अशी रिॲक्शन द्यायची ना
माया नाही, मायाला विचारलं असतं ना कसला कुठे आहे.
हॅलो मम्मी
मी म्हटलं बघतोय कुठे आहे. त्याचं खाद्य आणलं होतं ना
काय आणलंस?
सोयाबीनचं.
अच्छा,
बारका गॅस असल्यामुळे बरं झालं. आमच्याच फॅन लावायचंस ना,
आताशी चालू केलंय.
आत्ताच चालू केलंय.
कसलं गरम होतंय.
सो गाईज अशा प्रकारे दाखव. सो गाईज अशा प्रकारे माझी मम्मी लवकर आलेली आहे, जय हो. आणि एक माझी पोळी अशी हे बघा अशी लाटून झालेली आहे.
फाटली.
फाटेल नाही का बस, हे नको लावूस, पण असं लाल लाल दिसतंय बघ वरून,
मग काय करणार?
असं दिसतंय ना.
पूर्णाचा सालवा दिसतो.
पण पुरण हे झालंय, कडक झालंय.
कडक.
तरी आम्ही पाणी टाकलं आणि परत हे केलं होतं.
मला वाटलं बरं झालं.
हो, भीती वाटते. बस का बघते.
बस की, टाक त्याच्यात आता बघ.
टाकू
हम्म.
माझ्या तोंडाकडे दाखवा जरा. तर अशा प्रकारे माझी ही पोळी रेडी झालेली आहे. तवा सुद्धा तापलेला आहे आणि ही गेली माझी पोळी तव्यात. इकडे दाखवा. न फाटता मी पोळी बनवली आहे.
अजून पुढे बाकी आहे.
आता मम्मी बनवेल ना. तर आता ही भाजायची प्रोसेस. तर कॅमेरामॅन आमची व्यवस्थित असा कॅमेरा पकडा, पोळी दिसू दे नीट वाईज जरा.
वेगळी बरोबरच दिसते यार.
हां, आणि हे लावते असं मी तेल. हो हो हो, तूप आणायला, अरे मम्मी तूप आणायला पाहिजे होतं. तेल उकळलं.
झाली झाली झाली, फुगली फुगली. हो. ओ.
अरे वा वा वा, अरे वा वा वा. घासून पण ठेवला.
काढ की आता तो.
दाखव. तर अशा प्रकारे माझी पहिली पोळी आहे ती सक्सेसफुल झालेली आहे, डन. तर आता बघूया पुढच्या पोळ्या कशा होत्या त्या. हे बघा, अशा प्रकारे असे टाकून ठेवायचे जेणेकरून तेल आहे ते खाली लागू नये म्हणून सुपामध्ये टाकलेत मी पोळ्या.
आमच्याकडे न चुकता मुळावर होणारा सण म्हणजे बेंदूर. बेंदूर म्हणजे नक्की काय, तर शेतकरी आणि बैल यांच्यामधलं एक दृढ नातं. आषाढी पौर्णिमेनंतर या सणाला सुरुवात होते. काही ठिकाणी श्रावण अमावस्याला बैलपोळा म्हणून साजरा केला जातो. बेंदूर म्हणजे शेतात राबणाऱ्या बैलांसाठी एक खास दिवस. त्या दिवशी त्यांना पूर्णपणे आराम दिला जातो. त्यांची खानमळणी करतात, अंघोळ घालतात, तेल आणि हळदीने खानमळणी करतात, सुंदर अशी त्यांची सजावट सुद्धा करतात, मिरवणूक काढतात गावातून आणि पूजतात आणि नैवेद्य सुद्धा दाखवतात. तुमच्याकडे कधी असतो बेंदूर ते कमेंट करून नक्की सांगा. माझ्या बघा पुरणपोळ्या कशा टम्म अशा फुगलेल्या आहेत. तुम्ही पण केल्यात की नाही पुरणपोळ्या? नसतील केल्या तर याच्या पुढच्या सणांना तुम्हाला पुरणपोळ्या खायला मिळणार नाहीत.
आणि हे बघा, अशा प्रकारे पुरणपोळ्या आहेत त्या मी बनवलेल्या आहेत. त्या जे छोट्या छोट्या दिसत आहेत हे बघू शकता. एवढ्याशा फोल्डिंगच्या माझ्या आहेत ह्या, आणि ह्या एवढ्या मोठ्या अशा फोल्डिंगच्या मम्मीच्या आहेत, जे की मम्मीने हे आता पहिली बनवले. बाकी सगळं ह्या सर्व 7-8 आहेत त्या मी बनवलेल्या आहेत आणि ही मम्मीने जाळले. बाकी मी सगळ्या बनवल्यात बघा, न डाग पडता.
आणि हे बघा, रेडी झालेलं पूर्ण ताट आपल्या नैवेद्याचं. हे आहे puranpoli आणि ही कटाची आमटी, म्हणजे आमच्याकडे याला शेक बोलतात, भात आणि दूध जे पोळीसोबत खायला. आणि आता हा नैवेद्य दाखवणार आहे मी. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. टाटा.